नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पीरसाहेब उत्सवानिमित्त पीरसाहेब केसरी एक आदत एक बैल दुसरा दुसरा असे भव्यदिव्य मैदान संपन्न झाले आहे पळशी स्टेशन येथे. आणि मित्रांनो, या मैदानात वैभव शेठ साळुंके यांची नवीन खरेदी चिकण्या हा नंदी आज आला होता आणि गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 3 वरून चिकण्या आणि चचेगावचा पवन पळाला. जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो, 2 नंबर गटामध्ये या जोडीने गटपास केला आहे आणि या गाडीवरती ड्रायव्हर सुद्धा वैभव शेठ साळुंके स्वतः बसले होते. गाडीला चांगला असं स्पीड आहे. या चिकण्या नंदीबद्दल आपल्याला अपडेट भेटेलच. त्याच्यानंतर मी तुम्हाला अपडेट देईल, कुठून घेतलाय, कितीला घेतलाय. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सेमीला चिकण्या आणि पवनचं काय होतंय ती सुद्धा अपडेट मी तुम्हाला देईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.